ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पावनधाम उमरेडच्या शिवकल्याणी हॉलमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचं आयोजन सकाळी अकरा वाजता करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष सुमनताई इटनकर तसेच प्रमुख अतिथी ब्रह्मकुमारी रेखा दिदी, संचालिका पावनधाम, प्रिन्स किडझी उमरेड पल्लवी वानखेडे, सानिया कामे, सेंट्रल हेड किडझी तसेच ब्रह्मकुमार अशोकभाई अलकाते रेवतकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात श्रीकृष्ण पूजनानं आणि पाहुण्यांना पुष्पगुच्छ देऊन करण्यात आली. ब्रह्मकुमारी रेखा दिदी यांनी आपल्या मनोगतात म्हटलंय की श्रीकृष्णासारखे गुण आपल्या अंगी बाळगावे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे आध्यात्मिक महत्त्व त्यांनी सांगितलंय. आध्यात्मिक गुणांची आणि मूल्यांची धारणा जीवनामध्ये असणं अति आवश्यक आहे, असं म्हणत त्यांनी उपस्थित सर्वांनाच जन्माष्टमीच्या शुभेच्छा दिल्यात. या प्रसंगी देवरावजी इटणकर किडझीच्या दोनशे विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण आणि राधेच्या वेशात नाटक आणि नृत्य सादर केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ब्रह्मकुमारी रेखा दिदी यांनी केलंय. तर यावेळी संचलन किडझीचे शिक्षक दिलीप कुमार सहारे आणि स्वाती पालिया यांनी केलंय. शेवटी सर्वांना प्रसाद देण्यात आला. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, नागपूर.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.